जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सात एप्रिल इसवी सन सोळाशे सत्तावन्न शिवरायांचा काशीबाई आईसाहेबांशी विवाह. शिवरायांनी मातब्बर घराण्यांशी तत्कालीन रूढीनुसार सोयरीक संबंध करून त्यांच्याशीही स्वराज्याशी बांधिलकी तयार केली. आजच्या दिवशी जाधवरावांच्या घराण्यातील काशीबाई आईसाहेबांचा शिवरायांशी विवाह झाला आणि आणखी एक घराणे स्वराज्याशी जोडले गेले. सहा व सात एप्रिल इसवी सन सोळाशे त्रेसष्ट जसवंतसिंहाने कोंढाण्यास वेढा घातला. शाहिस्तेखानावर पडलेला आकस्मिक छापा औरंगजेबालाही वाटला नसेल इतका दुःखदायक काही राजपूत सरदारांना वाटला. लाल महालातील हा फजितीदायक छापा घडल्यानंतर या जसवंतसिंहाने पुण्याशेजारच्या कोंढाणा किल्ल्यावर हल्ला चढविला. त्यांच्याबरोबर त्याचा मेहुणा भावसिंह हाडा हाही होता. जसवंतसिंहाने सिंहगड अजिबात मिळाला नाही. त्यांनी गडाला वेढा घातला. सात एप्रिल इसवी सन सोळाशे सत्याऐंशी स्वराज्याचे पेशवे नीळकंठ मोरेश्वर यांची राजाज्ञा. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्याचे पेशवे नीळकंठ मोरेश्वर यांनी पुरंदरचे किल्लेदार बाजी घोलप यांना राजाज्ञा केली की किल्ले पुरंदरावरील पुरंदरेश्वर व केदारेश्वर यांचा अभिषेक अनुक्रमे नारायण भट व शिवभट करतील. या कामी इतर कोणाची ढवळाढवळ न करणे. या कामी स्वामींची सनद लवकरच पाठविली जाईल या आशयाची आज्ञा केली. सात एप्रिल इसवी सन सतराशे सदोतीस वसईच्या मोहिमेवेळी सात एप्रिल सतराशे सदोतीस साली मराठ्यांचा सरदार शंकराजी केशव फडके हे चिमाजी अप्पांना लिहितात, शहरात शिरते समयी आम्ही लोकांस ताकीद केली की रयतेचे काळीज एकंदर हात न लावणे. अशी असंख्य उदाहरण आपल्याला भेटतील की कोणत्याही प्रकारे रयतेस तोषीस पोहोचू नये याची काळजी मराठ्यांचे राजकर्ते कसे घेत होते. हाच शिवछत्रपतींनी शिकवलेला महाराष्ट्र धर्म होता.